नमस्कार मंडळी, बघा कुल्फी घेऊन आलेला आहे आता. आरतीच्या हातात दोन आणि साहिलच्या हातात दोन. तर चला या आता खायला, आम्ही पण खातो. काय का आरती, तुला खायचंय? काय रे साहिल, काय खायचंय तुला?
खाने के तभी लाए.
हा, खायचंय? चला तर आता आम्ही कुल्फी खाते. दे मला एक दे.
थांब.
तर बघा, जेवण झालेलं आहे आता आणि कुल्फी खाणं चालू आहे. काय रे, जेवण झाल्यानंतर थंडा थंडा बढिया वाटते, एक नंबर.
कुल्फी.
आ आरतीच्या पण खाणं चालू आहे आणि इकडे पण.
चार चार.
काय रे साहिल? पायाला लागला तुझ्या?
काय?
काय नाही होत. थंडी थंडी कुल्फी जेवण झाल्यानंतर पाहिजे नाहीत. एक तर बनता है एक कुल्फी. तर चला या तुम्ही पण खायला. खाऊन घेते आता. यांचं तर झालंच आहे चालू खाणं, मी पण खाते. टाकतानाच घ्यायला पाहिजे होतं.
थोडंसं ठेव. आता बस, खूप थोडं ना, फक्त ते कच्चं नाही लागलं.
भातच आहे.
झाले का?
मॉर्निंग. बघा, मी डोसा पिझ्झा बनवलेला आहे. कसा वाटला तुम्हाला? याच्यामध्ये कांदे, मिरची, टमाटर, सांबार, आणखीन बटर आणि चीज हे सर्व मिक्स केलं आणि याच्यावर पूर्ण हातरून घेतलं आणि वरून चीज टाकलेलं आहे मी. आणि हा डोसाचा कालचा मिश्रण वाचलेला होता, मी त्याच्यात बनवलेला आहे. बघा, आता मिश्रण वाचलेलं आहे, म्हटलं आता काय करायचं, वाया जाण्यापेक्षा मी हा पिझ्झा डोसा बनवलेला आहे. कसं वाटलं नक्कीच. तर चला आता याला बघ, आता होऊ देऊ याला, शिजू देऊ छानपैकी. बघ गा आरची, झाला का याला?
फोल्ड करू का ग याला? आणि फर्स्ट टाइम बनवत आहे मी.
नको असू दे ना, फोल्ड फुटून जाईल मग तेव्हा.
फोल्ड नको करू? नाही ना ग? कसं वाटलं बघा. आणि याचा आधी एक बनवलेला आहे, तो खाऊन झाला आणि हा दुसरा आहे.
कमी याच्यावर शिजव.
आणि खायला इतकं सुंदर लागते, मस्त टेस्टी, मस्त चवीदार.
टेस्टी.
मला तर खूपच आवडला. आरती म्हणजे आता नेक्स्ट टाइम आपण सोजीचा करू, तर मग म्हटलं ठीक आहे. तर बघा दिसायला पण छान, बाहेरच्या आणण्यापेक्षा घरच्या घरी.
आणखी पनीर आलं असतं आणखी चांगलं वाटलं असतं.
याच्यामध्ये पनीरचे वगैरे तुकडे टाकायला पाहिजे होते, है ना?
आता एक काम करतो, जेव्हा पनीर आणशील ना तेव्हा बनवू.
आणि याच्यात तुम्हाला अजून हे सॉस वगैरे टाकलं मी, टोमॅटो सॉस.
कोणत्या कोणत्यातून टाकते का पहिलं ना थोडंसं इकडे.
झालं ना? आता टाकू का थोडंसं वरून? का आता कशाला फैलवायचं, राहू दे ना, असू दे ना शिजल्यावर.
पलटवशील तर मग तुटत नाही.
आता पलटवायचं नाही याला, पलटवा नाही लागत.
तेच तर. नाही, फोल्ड म्हणता येईल तू.
हा, आता फोल्ड म्हणजे हे असं दुमती करायचं असं आणि रोल करूनच खायचं याला, छान लागते.
हो मग तर म्हणत
असं नाही.
रोल नाही, असंच छान. आता पिझ्झाला काय रोल करून खाते आपण?
तर तुला जसं खायचं.
असंच खायचं. त्याचे तुकडे करतील सर.
हा, तुकडे करू का याचे? हा हा, हो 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 हो
हा नाही, आता नाही, शिजल्यावर म्हणजे शिजतील सर. मला आठवणच नाही, आता आठवण आलं बघ.
हा, बरं बरं, करते मी.
तुकडे खा मग तसं खायचं. रोल रोल करून कोण खाईन का ना रोल?
नाही,
रोलचं थोडी नाही, काही पण कसं पण खायचं, तुम्हाला काही खायचं चव नाही.
चला तर याला आता मग. नाही बघा, आरचीला खूप चव आहे, याची आंघोळ झाली. कसं वाटलं तुम्हाला नक्कीच सांगायचं बरं. चला बघा, आता वरून पण याच्यामध्ये मी चीज वगैरे टाकत आहे. पूर्ण टाकू?
हम्म. मस्त टाकून आता ठेवून का करते इकडे वगैरे
भोवतालूनच खूप टाकते ना बाळा, पूर्णच टाकते मी.
तिकडून. वाव, बघा किती सुंदर, असं वाटत आहे रिअल पिझ्झा आहे. याला दोसा पिझ्झा म्हणतात, तुम्ही पण ट्राय करू शकता.
हां नक्कीच.
बघा असं काही आहे आपलं.
मी कट करते आता. होईन का काय हे याच्यामध्ये कट वगैरे? तर बघू आता.
असू दे, पाटण राहू दे, असंच खाऊ.
हां, असू दे, झालं, असू दे असू दे. झालं ना ग, निघाले ना. हे कसं म्हणजे साईडच्या बाहेर होतं ना हे, म्हणजे त्याच्याने जमलं नाही.
कसं आपलं पतलं आहे ना, जेवढं जाड जाड राहिलं तेवढं ते हे होते, पतलं आहे ना, प्रेशर त्याच्यावर जास्त.
हां बघ निघालेलं आहे. पातळ आहे ना म्हणून ते पेशे नाही पडत.
हम्म.
झालं तरी पण.
पोळीचं कसं राहते भाकरी तसं सारखं मिश्रण जास्त आपल्याकडे कमी होतं ना, म्हणून आपण पातळ याचं.
झालं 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 बाळा. रोल करून खाणार आहे.
तसं खावच नाही लागत, चांगलं नाही रस्त.
काही नाही होत.
पहिले चार रोल करून पहिले मी खाणार.
आता आपण साईडला टेस्ट करायला देऊ.
घे ना, तोड ना.
आ, आ.
पूर्णच टाकू?
आ.
अरे बापरे, बघू आता साहिल कसा टेस्ट करून.
आता नाही भेटणार.
नाही, झाला ना त्याच्या एक. आणि आता मी करते. कसं झालेलं आहे साहिल?
एक नंबर आला.
एक नंबर. आता मी खाऊन बघते, टेस्ट करून बघते.
बस मग, आणि एक बनव.
झालं, संपलेलं आहे मिश्रण. बघा, माझे भांडे पण झालेले आहेत आणि स्वयंपाक पण झालेला आहे. पूर्ण वट्टा पण साफ केलेला आहे. आणि ते पपई आहे, ही पपई थोडी कच्ची आहे, अर्धी पिकली आहे, अर्धी थोडी कच्ची आहे. त्याला थोडंसं आणखी आणि कच्ची पण आहे. हे बघा, ते पिकली नाही. हे जाऊ शकते आता 2-3 दिवस. पूर्ण साफ वगैरे झालेलं आहे आणि स्वयंपाक पण झाला आहे. आणि हा डंगरू पण चिरलेला आहे बघा, हा कमळासारखा फुल. आणि बघा, स्वयंपाकमध्ये इथे सलादमध्ये काकडी आहे, आणखीन वरण आहे फोडणीचा, वरणाला फोडणी दिली आणि दोडक्याची भाजी आणि इथे थोडी गोबीची भाजी आहे आणि याच्यामध्ये भात आहे आणि पोळी केलेली आहे. तर बघा, असं काही आमचं जेवणाचा बेत असतो मंडळी. तर चला, आता डांगरू खाऊन घेते. आताच <laughs> दोसा पिझ्झा खाऊन झालेला आहे आणि आता डांगरू खाते. वेळ झाला, किती वेळचा खाल्लेला आहे तो दोसा पिझ्झा. तर चला, आता एक दोन चिरी खाऊन घेते. आजी काय करत आहे बघू आता. काय झाला? अगं, तर ओले आहे ना केस, वाळू दे ना. कुठे आहे बघू दे बरं.
तू हात लाव.
अगं, दाखव.
तेलच नाही आहे.
दाखव ना तर, बघू तर दे.
कंगवीत काल मी तेल
हा, हो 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 हो, हे चमकत आहे तर असू दे, उद्या धुशील, पाणी टाकून देशील एक शॅम्पूने. चल ना, ये ना. डंगरू वगैरे खाते का मग? तेलाची कंगवी वगैरे असेल ना?
हो, काल मी तेल लावला ना कंगवी की.
हां, मग ते तशीच आहे. ते पुसली का त्याला?
पुसली.
चल ये डंगरू खायला.